पहिल्यांदाच मी माझ्या चॅनेलवर आश्रमामधील विकलांग आणि वृद्ध हे कसे राहतात आणि त्यांचं टाईम वेळ काय असतो जेवणाचा, आरामाचा, तर त्याबद्दल मी सांगणार आहे. तर कोणीच हा व्हिडिओ मिस करू नका. तर जयश्री आणि घेभरारी या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर चला जाऊया आपण गुजरातमधील प्रसिद्ध असणारं वृंदावन धाम या आश्रममध्ये. आणि हा मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण ॲड्रेस टाकणार आहे. जर कुणाला मदत हवी असेल, जे विकलांग झालेले आहेत आणि त्यांना मदतची गरज आहे आणि रोडला बेवारससारखे पडलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही ह्या आश्रमाला भेट देऊन त्या व्यक्तीला तुम्ही तिकडे भरती करू शकता. तिकडं सर्व कानून कायद्याने सगळं काही कामं होतात. आणि समजा ते विकलांग व्यक्तीचं जर का कुणी असेल तर ते तिकडून ते नक्कीच त्यांना तिथं भेटायला येतात. भेटायला आले तरी चालतात किंवा ते चांगले झाल्यावर ते त्यांना घेऊन पण जाऊ शकतात. तर पाहू शकताय, तर इकडं अशी त्यांची झोपण्याची वेळ पण आठ वाजता, साडेआठ साडेआठ वाजता ते झोपून जातात. आणि त्यांची संध्याकाळची खायची वेळ जी असते ती साडेसहा वाजता असते आणि ते लवकर त्या आश्रममध्ये झोपले जातात. आणि मग संध्याका सकाळचा साडेसहाचा नाश्ता असतो आणि बारा वाजता त्यांना दुपारचं जेवण असतं. तर अशा पदार्थ अशा पद्धतीने तिकडं त्यांचा जेवणाचा झोपण्याचा वेळ असतो.
पाजा पाणी. रोज पाच.
आणि ते तिकडं जर का बरे झाले की ते तिथं थोडेफार तिथं कामही करू लागतात.
प्राण्यांची सेवा केलेली चांगली असते.
आणि हे गोशाला आहे, जे आश्रमच्या मागेच ही गोशाला होते.
प्या पाणी प्या.
आणि तिथलं मी थोडे थोडे फोट व्हिडिओ काढलेले आहेत.
पिते.
आणि खूप छान छान गायी आहेत तिकडं, पाहू शकताय तो आपण. त्या गाईला मी माझ्या हाताने पाणी पाजलं.
पिली, हाताने पिली माझ्या.
मला खूप गायी आवडतात. खरंच कोणी निराधार असेल, त्यांना प्रौढ झालेल्या व्यक्तींना कोणी पा बघत नसेल तर नक्कीच तुम्ही त्यांची मदत करू शकताय आपल्या या आश्रमाद्वारे. हा आश्रम गुजरातमधील साबरमती स्टेशनपासूनच रिक्षाने तुम्ही रिक्षात बसल्यावर जरी म्हणला ना वृंदावन धाम कुठे आहे आम्हाला घेऊन चला, तर ते रिक्षा तुम्हाला इकडे आणून पण देते. तसंही मी तुम्हाला पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. खरंच हा आश्रम खूप चांगला आहे, कारण की मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे तिकडचं त्यांचं राहणीमान कसं आहे, त्यांची ट्रीटमेंट कशी केली जाते. तिथे डॉक्टर पण असतात. समजा काय झालं अचानक तर डॉक्टर ताबडतोब येऊन तिकडे त्यांचा इलाज करतात. म्हणजे खूप छान असं आहे, काही टेन्शनवाली काहीच बात नाही. खूप छान तिकडं देखरेख केली जाते विकलांग, निर निराधार आणि वृद्ध वृद्ध असणाऱ्या व्यक्तींची खूप चांगली तिकडे सेवा होते. आणि हां, तिकडे जर कुणाला मदत म्हणून तिकडे हॉलसुद्धा आहे, जिथे लग्न वगैरे छोटे छो छोटे मोठे समारंभ केले जातात. आणि आणि तो पैसा असा हॉलमध्ये असाच उडवण्यापेक्षा तिकडे निराधार असणाऱ्या आश्रमला दिले तर तेवढेच पुण्य पण लाभते आणि खूप छान आहे.
तेच घेतात आपल्याला. हे बघा.
तर नक्कीच तिकडं जर कुणाला भेट द्यायला जायची असेल तर जाऊन तिथे भेट पण देऊ शकताय. तिकडं तुमची राहण्याची खाण्याची सगळी सोय आहे.
तर कुणाला मदत करायची असेल तर देणगी म्हणून तुम्ही तिकडे देऊ शकताय, तेवढाच तुम्हाला आशीर्वाद पण मिळेल. तर हा नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला काही माहिती पण मिळाली असेल माझ्या व्हिडिओद्वारे आणि खरंच तुम्हाला हा माझा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर नक्कीच माझ्या ह्या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.